नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आरोग्याविषयी आम्ही तुम्हाला नवनवीन माहिती सांगतच आलो आहेत. मंडळी, यामध्येच आज एक परत आपण नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे मंडळी पुदिना. मंडळी, हा पुदिना आपण आपल्या बागेत किंवा आपल्या शेतात किंवा आपण बाजारातून हा खरेदी करतो आणि हा आपण भाजीसोबत खातो किंवा अनेक प्रकारे याचं सेवन करतो. पण मंडळी, हाच पुदिना आपल्या शरीरासाठी किती फायद्याचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, पुदिना हा एक अतिशय सुगंधी आणि चविष्ट वनस्पती असून स्वयंपाकात तिचा वापर अनेक प्रकारे केला जातो. पुदिन्याची पाने जेवणाला विशेष चव देतात, तसेच शरीराला ताजेतवाने ठेवतात. पण भारतीय स्वयंपाकघरात पुदिन्याची चटणी ही हा एक नेहमीच पदार्थ आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबाचा रस आदी पदार्थ घालून केलेली ही चटणी पराठा किंवा भातासोबतही अतिशय स्वादिष्ट लागते. पुदिना पराठाही लोकप्रिय असून पिठात पुदिन्याचे पाने मिसळून बनवला जातो. उन्हाळ्यात पुदिन्याचे पाने ताक किंवा सरबत प्यायल्यास शरीराला गारवा मिळतो आणि तहान भागते. पुदिन्याचा रायता, पुलावा, बिर्याणीमध्ये घालता येतो. सर्दी खोकल्यात पुदिन्याचा काढा किंवा पुदिन्याचा चहा घेतल्यास आराम देखील मिळतो. पुदिन्याच्या पानामध्ये शरीरासाठी आवश्यक आणि पोषक असे घटक आढळतात. त्यात जीवनसत्व ए, जीवनसत्व सी तसेच फॅलिक ॲसिड, रिप्लेकिंग सारखे बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे असतात. खनिजामध्ये iron, calcium, magnesium, potassium, phosphorus आणि मॅग्नीज याचा समावेश होतो. पुदिन्यातील मेथनॉल तेल हे विशेष संयोग असतात जे शरीराला थंडावा देते, श्वासनमार्ग स्वच्छ ठेवते आणि पचन सुधारते. त्यामुळे पुदिना केवळ चवीसाठीच नाही तर आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. पोटातील गॅस, अपचन, पोटफुगी यासारख्या समस्या असल्यास पुदिना फार उपयोगी ठरतो. यातील थंडावा देणारे घटक पचन सुधारतात आणि शरीरातील उष्णता कमी करतात. श्वाससंबंधी तक्रारीमध्ये पुदिन्याच्या पानाची वाफ घेतल्यास श्वासनमार्ग मोकळा होतो आणि खोकला, सर्दी किंवा दम्याचा त्रास कमी होतो. पुदिन्याचा गारवा मनालाही शांत करतो, त्यामुळे ताणतणाव कमी होतो. तोंडाचा वास दूर करण्यासाठी पुदिन्याचे पाने चघळल्यास श्वासही चांगला राहतो. पुदिन्यात नैसर्गिक जंतुनाशक गुणधर्म असल्यामुळे तो शरीराला संसर्गापासून वाचवतो. त्वचेतील दाह, उष्णता किंवा केसगळती यावरही पुदिन्याचा उपयोग होतो. उन्हामुळे होणारे त्रास कमी करण्यासाठी पुदिना सरबत शरीरासाठी फायद्याचा ठरतो. निर्लज्जीकरण टाळता येते. एकूणच पुदिना ही एक साधी पण बहुगुणी वनस्पती आहे. तिच्यापासून केले जाणारे पदार्थ चविष्ट असतात आणि त्याचबरोबर आरोग्यालाही पोषक ठरतात. नियमित आहारात पुदिन्याचा समावेश केल्याने पचन सुधारते, श्वासन व्यवस्थित राहते, शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे पचनाचा काही त्रास होत असेल तर पुदिना नक्की खा. तर मंडळी, हे होते पुदिना. याचं जर तुम्ही सेवन केलं तर तुमच्या शरीराला इतके सारे त्याचे फायदे होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही याचं सेवन नक्की करा. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.